आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धा आजपासून सुरू झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की कोणत्याही पिकाचं उत्पादन जर चांगलं घ्यायचं म्हटलं, म्हणजे रामेश्वर भाऊ आपण नेहमी म्हणतो की एकदा पेरणी साधली तर सगळं काही साधलं.
हो. बरोबर.
म्हणजे कधी कधी आपण असं म्हणतो की ओटीतलं आणि मुठीतल्याचा सुद्धा फरक दिसतो. आता ही पेरणी चांगल्या प्रकारे जर करायची असेल किंवा चांगली साधायची असेल तर स्मार्ट पद्धतीनं करणं आवश्यक आहे. आणि रामेश्वर भाऊंनी आज पहिल्याच दिवशी स्पर्धेच्या या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. म्हणजे रामेश्वर भाऊ, तुम्ही आता हे सरी वरंबी इथं तयार केलेले आहे.
हो.
आपल्या या स्पर्धेमध्ये आपण चार प्रकारच्या पेरण्या ग्राह्य धरणार आहोत. एक म्हणजे हा सरी वरंबा तुम्ही केलेला.
सरी वरंबा.
दुसरं, ज्या शेतकऱ्यांकडे बीबीएफ आहे ते बीबीएफ न पेरणी करतील.
बीबीएफ.
तिसरं, काही शेतकरी आहेत की अमरपट्टा पद्धत, त्या पद्धतीने करू शकतात.
हो.
आणि काही शेतकरी आहेत की जे काहीच सगळं काही मिळालं नाही पण टोकन यंत्रणा.
रेग्युलर. हो.